आरोग्य संगीतामध्ये मागच्या भागामध्ये आपण वात या विषयावर बोललो. आज आपण पित्त या विषयावर बोलणार आहोत. पित्त म्हणजे यकृताद्वारे तयार होणारा पिवळसर हिरवा द्रव, जो मुख्यत्वे चरबीचं पचन आणि शोषण करण्यासाठी मदत करतो. हा द्रव पित्ताशयात साठवला जातो आणि गरजेनुसार लहान आतड्यात सोडला जातो, जिथं तो चरबीला लहान तुकड्यामध्ये विभाजित करतो, ज्यामुळं त्याचं शोषण सोपं जाते. पित्ताची कार्ये काय आहेत? पहिलं कार्य आहे चरबीचं पचन. पित्त चरबीला लहान तुकड्यात विभाजित करून त्याचं पचन सोपे करतो. फॅटी ॲसिडचं शोषण. पित्त फॅटी ॲसिडचं शोषण करण्यास मदत करते, ज्यामुळे शरीराला आवश्यक ती ऊर्जा मिळते. तिसरी गोष्ट, विशिष्ट पदार्थाचे शोषण. पित्त काही व्हिटॅमिन आणि इतर आवश्यक पदार्थांचं शोषण करण्यास मदत करते. चौथी गोष्ट, पित्त जर जास्त प्रमाणात झाल्यास किंवा अन्न नलिकेत परत आल्यास छातीत जळजळ होते, मळमळ होते आणि उलटी पण होऊ शकते. पित्तावर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणते उपाय करू आपण? पहिली गोष्ट, योग्य आहार. तेलकट मसालेदार पदार्थ कमी खावेत. जेवण वेळेवर करावे. भरपूर पाणी प्यावे. दुसरी गोष्ट, जीवनशैली. नियमित व्यायाम करावा, पर्याप्त झोप घ्यावी आणि तणाव कमी करणे आवश्यक आहे. आणि तिसरी गोष्ट, आवश्यक असल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधोपचार करावा. आपल्या आरोग्य संगीतामध्ये बसंत बहार बसंत बहार आणि शुद्ध सारंग या रागांच्या सुरावटीने पित्त संतुलनात राहते असे म्हणतात. धन्यवाद.